पनवेल महानगरपालिकेकडून शिवजयंती सोहळ्यानिमित्त रॅलीचं आयोजन पनवेल महानगरपालिकेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचा औचित्य साधून भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले या रॅलीमध्ये शहरातील शाळा महाविद्यालय सामाजिक संस्था आणि विविध सांस्कृतिक गट मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात करण्यात आली त्यानंतर ताशा पथक पथक चित्ररथ आणि शिवकालीन वेशभूषा परिधान केलेले कलाकार यांचा सहभाग असलेली रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली महापालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य सोहळ्याचं नियोजन करण्यात आलं शिवचरित्रावर आधारित सांस्कृतिक कार्यक्रम पोवाडे शिवगाथा सादरीकरण आणि विविध देशभक्तीपर गीतांचा आयोजन देखील करण्यात आले सुरक्षा आणि वाहतूक व्यवस्थेसाठी पोलीस प्रशासनानं विशेष नियोजन केले काय छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी म्हणजे हा रायगड जिल्हा आहे सर्वांचं हे भाग्य आहे की महाराजांनी ज्या किल्ल्याला आपलं राजधानी बनवलं त्या रायगड किल्ल्यावरून या जिल्ह्याचं नाव रायगड पडलेलं आहे या भूमीतला हा किल्ला या भूमीमध्ये महाराजांचं कर्तृत्व घडलं आणि त्यामुळे महाराजांच्या विषयी वाटणारा अभिमान स्वाभिमान हा इतक्या पिढ्यानपिढ्यामध्ये रुजत जातो आहे वर्षानुवर्ष लुटून गेली पिढ्या बदलत गेल्यात पण महाराजांविषयीचा अभिमान हा जराही डळलेला नाही या उलट त्या नव्या पिढ्यांमध्ये त्यांच्याविषयी प्रचंड अशा पद्धतीची अभिमानाची भावना पाहायला मिळते आणि म्हणून आपण पाहू शकतो इतक्या सकाळी ही मिरवणूक निघाली आहे पण तरुणांची संख्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे आणि ते तितकेच विद्यार्थीसुद्धा याच्यामध्ये अतिशय आपण म्हणूया गर्वानं महाराजांचं सा नाव सांगतायत या अशा पद्धतीनं पनवेल महापालिकेच्या माध्यमातून आयोजित केलेल्या मिरवणुकीला माझ्या मनपूर्वक शुभेच्छा महानगरपालिकेतर्फे मिरवणूक करण्यात आलेली आहे शेकडो विद्यार्थी आहे शाळेत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये विशेषतः या पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये आज ही तरुणाई जी ने ने या ठिकाणी आलेली आहे ती खऱ्या अर्थाने आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित झालेलो आहोत स्वातंत्र्य म्हणजे काय आहे त्यादृष्टीने स्वराज्य म्हणजे काय आहे या सगळ्याची ओळख पहिल्यांदा या, या समाजाला छत्रपतींनी आपल्याला करून दिली त्या माध्यमातून आपण हे आत्ताची काही सुख उपभोगतो आहे त्याच्यामागे खरं त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे आणि अशा या आदरणीय राजाला मानवंदना म्हणून आज ह्या ठिकाणी सर्व महानगरपालिका क्षेत्रातील हे सगळी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांना आमचा सगळ्यांचा मानाचा मुद्रा धन्यवाद